नमस्कार श्रोते हो, आजच्या KRIDAVISHWA या कार्यक्रमात RAKESH WAGHDHARE आणि PRATIK KOLI यांच्याशी TUSHAR VAITY यांनी साधलेला संवाद आपण ऐकणार आहोत.
श्रोतेहो नमस्कार. आकाशवाणी मुंबईच्या KRIDAVISHWA या कार्यक्रमात मी TUSHAR VAITY तुमचं मनापासून स्वागत करतो. श्रोतेहो, आजच्या KRIDAVISHWA या कार्यक्रमात आपण वेध घेणार आहोत तो मुंबईतल्या कल्पेश गोविंद स्मृतिचषक क्रिकेट या सर्वात नावाजलेल्या स्पर्धेचा. गेली 32 वर्ष अविरतपणे सुरू असलेल्या कल्पेश कोळी स्मृतिचषक क्रिकेट स्पर्धेला 10 मेपासून सुरुवात झाली असून ही स्पर्धा 31 मेपर्यंत कांदिवली, विरार, डहाणू, कलिना, माटुंगा, आरसेप, चेंबूर, नवी मुंबई आणि नेरूळ या 8 ठिकाणी खेळवली जाणार आहे. स्पर्धेचा अंतिम सामना 30 आणि 31 मे रोजी माटुंग्यातल्या मेजर रमेश दडकर मैदानावर खेळवला जाणार आहे. या स्पर्धेविषयी माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत कल्पेश गोविंद कोळी स्मृतिचषक क्रिकेट स्पर्धेचे स्पर्धा संयोजन समितीचे सदस्य RAKESH WAGHDHARE आणि इनोव्हेटिव्ह कमिटीचे अध्यक्ष PRATIK KOLI यांच्याशी. RAKESH WAGHDHARE सर आणि PRATIK KOLI सर, तुमचं आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
प्रतीक, मी तुला पहिला प्रश्न असा विचारेन की ही स्पर्धा एका विशिष्ट उद्देशाने खेळवण्यात आली होती. या स्पर्धेच्या मागे एक पार्श्वभूमी सुद्धा आहे. काय नक्की स्पर्धा सुरू करण्यामागचा उद्देश काय होता?
नमस्कार श्रोतेहो. स्पर्धा सुरू करण्याचं कारण म्हणजे खरं सांगायचं झालं तर ही दुःखद घटना जी आमच्या कोळी परिवारात घडली. कल्पेश हा आमचा भाऊ हा वयाच्या 16व्या वर्षी क्रीडा क्षेत्रात प्रावीण्य मिळवत असताना त्याची दुःखद घटनेने त्याचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर कोळी परिवारावर दुःखाची कळा कोसळली तर होतीच, पण आम्ही विचार केला, जसे आमचे नागेश ठाकूर हे या स्पर्धेमागचे आधारस्तंभ आहेत, त्यांनी आणि गोपाळ कोळी आणि कोळी कुटुंबीय यांनी एक विचार केला की मुलांसाठी एक स्पर्धा आयोजित केली जायला पाहिजे आणि कल्पेशच्या नावाप्रित्यर्थ ही स्पर्धा घेण्याचा विचार करण्यात आला. त्यानंतर MCAच्या अध्यक्षांना भेटून या संबंधित माहिती दिली गेली आणि MCAनेही सुद्धा ही कल्पना उचलून धरली आणि या स्पर्धेचा उगम झाला.
उचलून धरले. राकेश सर, तुम्हाला प्रश्न विचारेन की यंदा जी स्पर्धा आहे, यंदाचं 33वं वर्ष आहे, या स्पर्धेविषयी तुम्ही काय सांगाल? कशी तयारी झाली आहे तुमची आणि काय त्याच्यामध्ये वैशिष्ट्य असतील?
नमस्कार. यावेळी आमची स्पर्धा आहे नाविन्यपूर्ण, म्हणजे त्यात आम्ही खेळाडूंसाठी पहिला म्हणजे त्यांचा विमा उतरवलेला आहे. त्याचबरोबर अंपायर्सना पण आता मागेच एक महिनाभरापूर्वी एक असा इन्सिडन्स झाला, एक अपघात घडला मुंबई क्रिकेटमध्ये, एका पंचांना तिथेच जागी मृत्यू आला. तर त्याचा सर्वसार अभ्यास करून आणि आमची स्पर्धा खेळवताना आम्ही दरवर्षी त्या वर्षभरात किंवा गेल्या काही वर्षात ज्या काही गोष्टी घडत असतात त्यावर आम्ही पूर्णपणे अभ्यास करतो आणि त्यात काय नाविन्यपूर्ण खेळाडूंना देता येईल, कारण हे उदयोन्मुख खेळाडू आज देशासाठी खेळत आहेत, मग त्यांना काय आपण चांगलं देता येईल त्यासाठी आमचा खूप मोठा प्रयत्न असतो.
राकेश सर, तुम्ही आता सांगितलं की स्पर्धा सुरू झालेली आहे तुमची, किती संघ खेळणार आहेत, कुठे खेळणार आहेत आणि तुमची तयारी कशी आहे त्याविषयी?
आमची तयारी तर गेले 3 महिने अगोदरपासूनच सुरू होते, कारण आमच्या मीटिंग सुरू होतात आमच्या निव्हिन क्लबवर. यावेळी स्पर्धेत 16 संघ भाग घेत आहेत आणि ते 8 सेंटर्सवर खेळतील. म्हणजे अदानी डहाणू असेल, विरार साईनाथ स्पोर्ट्स क्लब असेल, ते सचिन तेंडुलकर मैदान असेल किंवा आमचं दडकर मैदान जिथे आमचं निव्हिन स्पोर्टिंग क्लबचं माटुंग्याचं महत्त्वाचं सेंटर आहे तिथे असेल, तसंच कलिना एअर इंडिया आणि RCF अशा 8 सेंटर्सवर आम्ही मॅच खेळवणार आहोत.
माटुंग्याचं. मुंबईसाठी 16 वर्षांखालील निवड चाचणी ही स्पर्धा म्हणून ओळखली जाते. या स्पर्धेत जे 16 संघ खेळणार आहेत त्यांची निवड कशी केली जाते, प्रतीक काय सांगाल?
ॲक्च्युली ही स्पर्धा, जसं मी सांगितलं की या स्पर्धेचा उगम जो झाला तो MCAचे जे उन्हाळी शिबिरं चालतात, तर उन्हाळी शिबिराला एक स्पर्धा असावी असा जो आमच्या मनात आलेला विचार हा MCAने उचलून धरला आणि जे उन्हाळी प्रशिक्षण शिबिर चालतात त्यांच्यासाठी ही स्पर्धा आम्ही 16 संघात खेळवण्यात येतो. MCAचे सिलेक्शन कॅम्प होतात. सिलेक्शन झाल्यानंतर त्याच्यातून पहिल्यांदा 30 मुलं निवडली जातात. 30 मुलांमध्ये चुरस होते आणि त्याच्यातून एक 15 जणांचा संघ निवडला जातो, तो या स्पर्धेसाठी पात्र ठरतो.
बरोबर. मुंबई क्रिकेट असोसिएशन म्हणजे MCAचं दर वर्षाचं शेड्यूल जे असतं, वेळापत्रक, ते भरगच्च असतं. मे महिना पडला की मुलांना सुट्ट्या लागतात, अनेक मुलं गावी जातात. कल्पेश कोळी स्मृतिचषक क्रिकेट स्पर्धा ही मे महिन्यात खेळवली जाते. नक्की मे महिन्यातच खेळवली स्पर्धा जाते, याचं प्रयोजन काय मागे?
मुख्यत्वे म्हणजे मुलं कॅम्पमध्ये असतात आणि कॅम्पमध्ये अटॅचच असताना त्यांना बरोबर आम्ही शनिवार रविवारच्या त्या मॅचेस ठेवतो. म्हणजे 5 दिवस त्यांची प्रॅक्टिस होते आणि शनिवार रविवार मॅचेस होते, म्हणजे त्यांचा सराव होतो आणि त्या सरावाची परीक्षा बरोबर त्याच्यात वेळ घालून चालत नाही, कारण सराव केल्या केल्या जर परीक्षा घेतली गेली तर मुलांचं प्रावीण्य थोडं अजून वाढतं. आणि दुसरी गोष्ट, आमचा जो लोगो आहे तोच असा चैत्र पालवी फुटणार आहे, म्हणजे 16वं वर्ष हे फारच महत्त्वाचं वर्ष असतं आणि त्या वर्षात त्या मुलांना एक चांगलं मार्गदर्शन आणि चांगलं हे मिळावं, त्यामुळे त्यापुढे उन्हाळा फार कमी आहे, कारण चैत्र पालवी ही उन्हाळ्यातच येते, त्यामुळे उन्हाळा हा त्याच्यासाठी विषय नसून त्यांचं कर्तृत्व गुण दाखवण्यासाठी असलेली ही एक संधी आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे ह्या उन्हाळ्यापेक्षा ती स्पर्धा मोठी झाली.
बरं, तुमची स्पर्धा संपली की क्रिकेटचा हंगाम संपलेला असतो, मग ज्या मुलांची निवड केली जाते त्यांचं पुढचं भवितव्य कसं असतं?
नाही, त्यानंतर त्या 60 मुलांचं नंतर त्यांना MCA स्वतःच्या कॅम्पमध्ये बोलवतं, तिथे त्यांचे फिजिकल फिटनेस 3 महिने त्यांचा फिजिकल फिटनेस घेतला जातो, सगळे बाकी शारीरिक एक्सरसाइज केले जातात, स्विमिंग असतं, त्यानंतर इंडोर्स काही खेळ खेळवले जातात, एक्सरसाइज करून घेतले जातात आणि जर शक्य असेल तर इंडोर अकॅडमीत पण त्यांना पाठवलं जातं जर तसेच काही गरज असेल तर.
31 मेपर्यंत तुमची स्पर्धा रंगणार आहे. मे महिन्याचं ऊन, रणरणत्या उन्हात क्रिकेटपटूंना मैदानात 2 दिवस खेळावं लागतं. तर अशा उन्हात युवा क्रिकेटपटूंसाठी आयोजकांकडून काय सुविधा प्रदान केल्या जातात खेळाडूंना?
पहिली गोष्ट म्हणजे स्पर्धेसाठी जे जे खेळाडूंना गरजेचं आहे, जसं की आमच्यातर्फे आम्ही लंच प्रोव्हाइड केला जातो, त्यांचं टी टाईमची व्यवस्था केली जाते, तसंच त्यांना त्यांच्या ड्रिंक सेशनमध्ये त्यांना लागणारे जे आजकाल एनर्जी ड्रिंक्स लागतात तर तेही आमच्यातर्फे आम्ही उपलब्ध त्यांना करून देतो, जेणेकरून मुलांचा उत्साह हा कुठेही कमी न होता आणि त्यांना त्या रणरणत्या उन्हात खेळायची ताकद मिळण्यासाठी पुरेपूर आम्ही काळजी घेतली जाते.
2 दिवस स्पर्धा असते, काही खेळाडू लांबून येतात, म्हणजे समजा एक सामना मुंबईत असेल तर नवी मुंबईचे खेळाडू येतात, काही खेळाडू डहाणूवरून येतात, तर त्यांची सोय कशी केली जाते?
आम्ही त्यांची पण सोय करतो. म्हणजे जसं की डहाणू आणि पालघर अशा ठिकाणाहून मुलं येतात तेव्हा त्यांचा एक उत्साह मुंबईत खेळण्यासाठी हा वेगळा असतो आणि त्याची आम्ही दक्षता नेहमीच घेतो. तर आम्ही आमच्या VN Sule गुरुजीमध्ये त्यांची व्यवस्था कधीकधी करून देतो, जेणेकरून मुलांना येण्याजाण्याचा त्रास होणार नाही. त्यांची किट आणि सगळं त्यांचे जे साहित्य असतं ते आम्ही व्यवस्थित सांभाळून ठेवण्याचा प्रयत्न करतो की मुलांना कुठेही त्याच्या म्हणून भुर्दंड लागणार नाही.
सामान.
अशी प्रत्येक वेळेस छोटी छोटी का होईना आम्ही सगळी पुरेपूर काळजी आम्ही घेत असतो.
बरोबर. मुंबई क्रिकेट असोसिएशनकडून म्हणजे MCAकडून या स्पर्धेला कशा प्रकारचं सहकार्य लागतं? कारण MCAच्या आधिपत्याखाली ही स्पर्धा खेळवण्यात येते.
म्हणजे तुम्ही आता बघितलं ह्याचं नावच असं आहे LIC MCA Kalpesh Govind Koli cricket स्पर्धा, ह्यातच सगळं आलं. कारण का MCAचा हा पूर्ण पाठिंबा असल्याशिवाय ही स्पर्धा होणं शक्यच नाही. MCAचे जे जे कार्यकर्ते सभासद आहेत, अजिंक्य नाईक अध्यक्ष, तसेच अभय हडप, दीपक पाटील ह्यांचा आम्हाला पुरेपूर पाठिंबा आहे या स्पर्धेसाठी.
अध्यक्ष आहेत.
त्यांनी दरवर्षीप्रमाणे आम्हाला ग्राउंड्स उपलब्ध करून देणं, यासाठी अंपायर्स उपलब्ध करून देणं, तसेच स्कोरर उपलब्ध करून देणं आणि वेळोवेळी काळाची गरज, आता स्कोरिंगचा ॲप आलेलं आहे त्याच्यामुळे आपण घरबसल्या कुठूनही टीमचा स्कोअर पाहू शकतो. असे वेगवेगळे उपक्रम तेही आमच्यासाठी करत असतात आणि त्यांचा पूर्ण पाठिंबा आम्हाला नेहमीच या स्पर्धेसाठी मिळत असतो.
एक पुन्हा मी मध्ये बोलतो आहे, MCAने तर आम्हाला म्हणजे जो काही खर्च आहे म्हणजे अंपायर्स फी आणि स्कोरर्सची जी फी आहे आणि ती सगळी आम्हाला MCAकडून प्रोव्हाइड केली जाते. तो खूप मोठा भार हे MCA उचलतं आमच्यासाठी.
बरोबर.
तसंच 2 दिवसाचे सामने असतात त्याच्यामुळे बॉलही आम्हाला खूप लागतात. म्हणजे तुला माहितीच असेल की टेस्ट मॅचसाठी 90 ओव्हरनंतर बॉल बदलला जातो, तर तो चेंडू जो लागतो तो पण जो टॉप क्वालिटीचा जो चेंडू आम्हाला MCA उपलब्ध करून देते.
हो हो, बरोबर. या स्पर्धेत हॅट्रिक घेणाऱ्या गोलंदाजांसाठी गोविंद कोळी यांच्या स्मरणार्थ एक विशेष पुरस्कार देण्यात येतो. आतापर्यंत किती जणांनी हा पुरस्कार पटकावला आणि हा पुरस्कार देण्यामागचं प्रयोजन काय आहे?
गोविंद कोळींचं तुम्ही हॅट्रिक आज जर कांगाली जी आपली नाविन्यपूर्ण स्पर्धा आहे तर त्याचा जर इतिहास बघाल तर 72 साली गोविंद कोळींनी ए डिव्हिजनसाठी न्यू हिंद स्पोर्टिंग क्लबतर्फे खेळताना हॅट्रिक घेतलेली आणि त्या हॅट्रिकचं विशेष म्हणजे तिन्ही बोल्ड, म्हणजे हे खूप रेअर असतं की 3 बोल्ड मिळवणं आणि हॅट्रिकमध्ये का हॅट्रिक घेणंच ही मोठी कामगिरी आपण मानली जाते, कारण का ती सहजासहजी होत नाही.
अरे अरे
कारण का आत्ताच बघितलं असेल की जेव्हा आपण खेळत होतो चॅम्पियन्स ट्रॉफी आणि कुलदीपचा जेव्हा रोहित शर्माने झेल टाकला, त्याने अक्षरशः त्याची माफी मागितली.
हां, हो,
म्हणजे केवढी मोठी ती गोष्ट होती की हॅट्रिक घेणं हे सोपी गोष्ट नाही आहे आणि त्याच्यासाठी म्हणजे ना चॅलेंज आहे ते आणि ते खूप रेअर असं होतं. आणि जेव्हा गोविंद कोळी चं निधन झालं तेव्हा आम्ही एक ठरवलं की गोविंद कोळींच्या प्रित्यर्थ एक हॅट्रिकसाठी आपण एक हे केलं पाहिजे. आणि ज्या वर्षी आम्ही हे इनोव्हेशन केलं, पुरस्कारासाठी आम्ही हे केलं, त्या वर्षीच 2 हॅट्रिक झाल्या आणि फायनललासुद्धा हॅट्रिक झाली आणि आत्तापर्यंत 3 हॅट्रिक या स्पर्धेसाठी झाल्या आहेत.
पुरस्कार हां नोंद
म्हणजे बोलतो ना की आम्हाला ते आनंद असा या गोष्टीचा होतो की आम्ही एक बक्षीस जाहीर करायचं आणि मुलांची ती चुरस वाढते त्याच्यासाठी.
वाढते, बरोबर
तर आणि यावर्षी आम्ही अशोक प्रधान जे आमचे कार्यकारिणी सदस्य होते, जे आमचे फायनान्स हेड होते, त्यांच्यातर्फे एक पुरस्कार आम्ही यावर्षी नवीन जाहीर करणार आहोत. ते म्हणजे जो कोणी द्विशतक करेल किंवा त्रिशतक करेल त्याच्यासाठी विशेष पारितोषिक दिलं जाईल.
बरोबर. 2 दिवसांचे सामने होतात. सुरुवातीला पहिल्यांदा एका संघाला फलंदाजीची संधी मिळते, त्याच्यानंतर दुसरा संघ मैदानात उतरतो. समजा जर त्याच संघाचा ऑलडाऊन झाला तर पुन्हा पहिल्या संघाला फलंदाजीची संधी मिळते. 2 दिवस खेळायचे असते. आतापर्यंत किती टॉप स्कोअर म्हणजे सर्वोत्तम धावसंख्या उभारलेली आहे?
270-80 पर्यंतची धावसंख्या आजपर्यंत मोठी धावसंख्या आमच्याकडे झाली.
आणि वैयक्तिक
वैयक्तिक खूप अशा 100 केल्यात लोकांनी, 150, 175, पण डबल सेंचुरी आजपर्यंत कोणाची झालेली नाही, पण शतकं खूप झळकवली आहेत.
डबल सेंचुरी आजपर्यंत झालेली आहे. म्हणजे यावर्षीपासून तोच पुरस्कार देण्यात येणार आहे. तर यावर्षी आपण द्विशतकाची एक संधी ज्याला म्हणूया ती होईल अशी अपेक्षा बाळगतो.
कर्मधर्म संयोगाने आमच्या स्पर्धेने ज्या ज्या काही पारितोषिकं अनाऊन्स केल्यानंतर तिथे आम्हाला त्याचा नेहमी चांगला हे मिळाला आणि मुलं खरंच त्या दृष्टीने फलंदाजी करून स्वतःला डेव्हलप करत आहेत.
हां, बरोबर. मे महिन्यासारख्या उन्हात स्पर्धा खेळवताना तुम्ही खेळाडूंना विमा कवच देण्याचा निर्णय घेतला होता. तर यावर्षीपासून खेळाडूंसह जे मैदानात उभे राहतात 2 दिवस, त्या पंचांसाठी तुम्ही विमा कवच देण्याचा निर्णय घेतला आहे. तर त्याविषयी काय सांगाल? ही कल्पना तुम्हाला कशी सुचली?
आम्ही नेहमीच मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये घडणाऱ्या काही गोष्टींवर लक्ष ठेवून असतो. दुर्दैवाची गोष्ट अशी झाली की 1-1.5 महिन्यापूर्वी एक मॅच क्रॉस मैदानावर चालू असताना एका पंचांना तिथे हार्ट अटॅक आला आणि त्यांना त्यांचं हे करावं लागलं. आणि त्याच्यानंतर मग आमच्या मीटिंग्समध्ये चालू होतं, मग आपण आता आम्ही गेल्या वर्षीपासून न्यू इंडिया इन्शुरन्सचा विमा कवच घेतलं. मग आम्ही त्या इन्शुरन्स कंपनीशी डिस्कस केल्यावर ते म्हणाले की आम्ही तुम्हाला याचंही पंचांसाठी आम्ही हे करतोय. तर आम्ही तो एक थोडी अमाऊंट हे करून त्यांनी ह्या पंचांचं पण त्यात इन्क्लूड केलं, कारण तेही 2 दिवस पूर्णपणे उन्हात त्या रणरणत्या उन्हात उभे असतात आणि ते खरं थोडे वयाने वयस्क असतात, त्यामुळे त्यांची काळजी घेणं गरजेचं होतं.
वयस्कर असतात.
आणि आम्ही हे प्रथमच यावर्षी करतोय आणि आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला. आम्हाला MCAपासून सगळ्यांनीच त्याचा ॲप्रिशिएट केलं.
म्हणजे समजा अपघात न घडो अशीच आपण अपेक्षा ठेवूया, पण तरीही तुमच्याकडून 1 लाखाचं विमा कवच तुम्ही खेळाडूंसह पंचांना सुद्धा देण्यात येणार. सर, मला तुम्हाला असं विचारायची, म्हणजे स्पर्धा असताना ही 16 वर्षांखालील मुलं असतात, त्यांच्याबरोबर त्यांचे पालकसुद्धा येत असतात, तर पालकांसाठी तुम्ही काय व्यवस्था करता?
पालकांचा तसा सहभाग आम्ही करत नाही, कारण काय पालकांनी खरं आपल्या पाल्यापासून लांब राहिलं पाहिजे. जसे तुम्ही शाळेत मुलाला सोडलं की तुम्ही काय शाळेत बसून राहत नाहीत. कसं आहे की खेळतो हा त्याचा इंडिव्हिज्युअल आहे. आज तो जर तो मोठा व्हायचा असेल तर पाल्याने त्याला थोडंसं सूट दिली पाहिजे, त्यापासून लांब राहा.
बरोबर
त्यामुळे शक्यतो आम्ही पालकांना स्वतःच विनंती करतो. अगदीच खूप लांबून पालक आले असतील तर मग आम्ही त्यांना फार फार तर जेवणाची वगैरे व्यवस्था तिथे मॅच असताना किंवा काय समजा चहा वगैरे असं थोडंसं काय असं शक्य असेल तर करतो, पण शक्यतो आम्ही टाळतो पालकांना हे करणं.
बरोबर. या स्पर्धेनं अनेक दिग्गज खेळाडू देशाला दिलेले आहेत. अगदी रोहित शर्मापासून ते श्रेयस अय्यरपर्यंत आणि आताच्या आयुष म्हात्रेपर्यंत अनेक खेळाडू घडलेले आहेत या स्पर्धेद्वारे. तर कोणकोणते खेळाडू या स्पर्धेमध्ये खेळलेले आहेत आणि चमकलेले आहेत?
म्हणजे आपण जसं म्हटलं की ही स्पर्धा आता 33 वर्षाची झाली आहे, 3 दशकं या स्पर्धेत होऊन गेलेत. तर मला चांगलं आठवतं आहे की पहिली स्पर्धा खेळणारा आज BCCIचा चीफ सिलेक्टर अजित आगरकर ह्याने पहिली स्पर्धा ही खेळलेली. त्याच्यानंतर तुम्ही जे नाव घ्याल ते हे स्पर्धेसाठी खेळले गेलेत. वसीम जाफर खेळला गेला आहे, रोहित शर्मा, अजिंक्य रहाणे, श्रेयस अय्यर, सूर्यकुमार यादव, यशस्वी जयस्वाल, शार्दूल ठाकूर, संजय बांगर, धवल कुलकर्णी, सरफराज खान, आविष्कार साळवी, म्हणजे मी नावं घेऊ तेवढे कमी आहे. रमेश पवार, किरण पवार, धीरज जाधव, अभिषेक नायर जे आता आपले बॅटिंग कोच होते, तसेच अमित पागनीस, पृथ्वी शॉ. आणि आत्ता नुकताच जर आपण बघू की BGTसाठी शेवटच्या मॅचसाठी जेव्हा अश्विनने रिटायरमेंट घोषित केली तेव्हा तनुष कोटियनचं नाव आलेलं, तर तनुष कोटियन ही स्पर्धा खेळला आहे.
तनुष कोटे.
आणि विशेष सांगायचं म्हणजे तनुष कोटियननी या स्पर्धेसाठी पहिल्या वर्षी बेस्ट बॉलर आणि दुसऱ्या वर्षी मॅन ऑफ the सिरीजचा किताब मिळवलेला आहे. म्हणजे आपल्याला थोडक्यात लक्षात येईल की हे जे खेळाडू या स्पर्धेतून खेळून गेलेत त्यांनी नक्कीच या स्पर्धेत आपलं अव्वल कामगिरी दाखवलेली आहे.
या स्पर्धेत नुकताच आता चेन्नई सुपर किंग्सकडून चमकणारा वसई विरारचा क्रिकेटपटू आयुष म्हात्रे सुद्धा या स्पर्धेत खेळला आहे. त्याची स्पर्धेतली कामगिरी कशी होती? राकेश सर, तुम्ही वसई विरारच्या मॅचेससाठी तिकडे असायचा, तर तुम्हाला काय आठवतं, त्याची काय आठवण सांगाल?
आयुष म्हात्रे हा पूर्णपणे गोपाळ कोळींच्या ह्याच्यात तयार झाला.
अखत्यारीखाली खेळत.
तो शाळेपासून क्रिकेट खेळत होता. नंतर त्याच्या कॉलेजच्या जीवनात सचिन कोळींनी त्याला कोचिंग केलं, पण तो फार लवकर इम्प्रूव्ह झाला. तो अंडर 16 गेल्या वर्षी खेळल्यानंतर इमिजिएट तो अंडर 19ची एक टुर्नामेंट होती त्या टुर्नामेंटला त्याने परफॉर्मन्स केला आणि त्यामुळे तो मुंबई रणजी ट्रॉफीत सिलेक्ट झाला.
रणजी
आणि तो अगदी विरारच्या एका छोट्या गावात ना, नाळा म्हणून गाव आहे, तिथून यायचा शाळेत आणि दिवसभर तो मैदानातच असायचा. म्हणजे शाळा झाली की सकाळी मैदानात, संध्याकाळी शाळा सुटली की मैदानात. आणि त्याच्या आजोबांनी वगैरे खूप मेहनत घेतली, त्याला इथे आणून सोडत होते. पालकांचं पण तेवढंच मोठं योगदान आहे. आणि आयुषने खरंच खूप चांगली मेहनत केली आणि स्वतःला इम्प्रूव्ह करून आज तो चेन्नई सुपर किंग्सच्या 94 धावावर आऊट झाला.
आउट झाला.
फार लोकांना वाईट वाटलं, कारण त्याला परिचयातले लोक खूप त्याला होते आणि अगदीच वयाच्या 17व्या वर्षी तो IPL खेळतोय, हीच खूप मोठी गोष्ट आहे.
हो, आणि कमी वयात चांगले काम, खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे.
त्याची मेहनत आहे एका गावातनं येऊन एवढं मोठं करणं.
बरोबर. कल्पेश कोळी स्पर्धेने फक्त देशालाच खेळाडू नाही दिले, तर सौरभ नेत्रावळकर, हरमीत सिंग, स्वप्नील सारखे खेळाडू जे परदेशातून संघांकडून खेळले. सौरभ नेत्रावळकर आणि हरमीत सिंग हे अमेरिकेकडून खेळतात, तर स्वप्नील पाटील हा UAEकडून म्हणजे संयुक्त अरब अमिरातीकडून त्यांनी आंतरराष्ट्रीय पदार्पण केलं. प्रतीक, काय सांगाल त्या खेळाडूंविषयी?
नक्कीच, कारण का हे स्पर्धक ही टुर्नामेंट खेळलेले आणि त्याच्यानंतर आज शिक्षणासाठी म्हणा किंवा नोकरीसाठी म्हणा लोक वेगवेगळ्या देशात स्थायिक होण्यासाठी जातात.
धंद्यानिमित्त देशात
त्याच्यानंतर त्यांनी हा क्रिकेट हा विषय त्यांनी सोडला नाही आणि तिथे पण त्यांनी त्यांचं कर्तृत्व दाखवत ह्या दोघांनी US या संघात स्थान मिळवलं. तर आपण बघाल स्वप्नील पाटील UAE संघात, आणि मी अजून दोन उल्लेख करीन, तो शक्ती प्रसादचा, तो नेपाळ संघातून खेळला आणि तोही या टुर्नामेंटचा प्रमुख घटक होता, कारण का त्यांनीही मॅन ऑफ the series एका वर्षी घेतलेलं. तसेच युगांडा संघातून अल्पेश रामजानी याने सुद्धा पदार्पण केलं. म्हणजे आज ही स्पर्धा बोलतो साता समुद्रा पार गेली असं आम्हाला बोलायला काही वावगं वाटणार नाही.
फार पोहोचले. बरोबर. अनेक दिग्गज खेळाडू या स्पर्धेने घडवलेले आहेत. अनेक दिग्गज म्हणजे ज्येष्ठ खेळाडूसुद्धा या स्पर्धेला हजेरी लावतात, त्यांचं मोलाचं मार्गदर्शन मिळतं. सुनील गावस्कर सारखे खेळाडू या स्पर्धेला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. असे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील लोकसुद्धा या स्पर्धेला भेट देत असतात. तर काय सांगाल, कोण कोण या स्पर्धेला येऊन गेलेलं आहे?
झहीर खान येऊन गेलेत, त्याच्यानंतर सचिन तेंडुलकर पण येऊन गेलेत, प्रवीण आमरे येऊन गेलेत. आणि आमचा सातत्याने प्रयत्न असतो की चांगल्यात चांगले मोठे जे चांगले खेळाडू आहेत त्यांनी यावं आणि ह्या तरुण मुलांना मार्गदर्शन करावं.
हो, बरोबर.
जे आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रिकेट भारतासाठी खेळले, ज्यांचं योगदान भारताच्या क्रिकेटसाठी खूप मोठ्या, दिलीप वेंगसरकर पण आले होते बक्षीस समारंभाला, मोहम्मद अझरुद्दीन खास एकदा हैदराबादवरून विशेषतः आले होते इथे बक्षीस समारंभासाठी.
सुद्धा
असे विविध मोठे मान्यवर क्रिकेटपटू आमच्याकडे कधीही येतात, कारण ही स्पर्धाच आता त्या दर्जाची झाली आहे.
त्या दर्जाची झालेली आहे. बरोबर. नुकताच राज्याचे राज्यपाल आहेत CP Radhakrishnan यांच्या हस्ते गोपाळ कोळी यांचा जीवनगौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला.
गोपाळ कोळी म्हणजे मैदान, मॅच आणि मुलं ही त्यांची त्रिसूत्री आहे. 85 वर्षांचे गोपाळ कोळी आहेत. त्यांनी त्यांच्या आयुष्यभर फक्त मुलांना मैदानात जाऊन क्रिकेटचे धडे देण्याचं काम केलं आहे. अनेक खेळाडू त्यांनी घडवलेले आहेत. तर गोपाळ कोळी यांनी सत्काराला उत्तर देताना सुद्धा सांगितलेलं की माझ्या आयुष्यात मी फक्त मैदान, मुलं आणि मॅच या तीनच गोष्टींना महत्त्व दिलेलं आहे. तर काय सांगाल?
गेली 45 वर्ष ते न्यूहिनसाठी कोचिंग करतात. त्याच्यानंतर ISVN सोयेसाठी ते गेली 45 वर्ष कोचिंग करतात. आणि आज वयाच्या 85 वर्षीसुद्धा सकाळी 6:30ला ते घर सोडतात आणि 7 वाजता ग्राउंडवर हजर असतात. म्हणजे मुलांच्या आधी ते हजर असतात आणि मुलं गेल्यावर ते ग्राउंड सोडतात. आणि जसं तुम्ही म्हणालात त्रिसूत्री की मैदान, मुलं आणि मॅच, हे तिन्हीच गोष्ट त्यांच्या डोक्यात सतत चाललेली असते. कंटिन्यूस आल्यानंतर मुलांच्या इम्प्रूव्हमेंटबद्दल चर्चा घरी होत असते. तसंच आल्यानंतर मॅचेस बघितल्या जातात, त्याच्यावर त्यांचे मुलांना फोन करून त्याची टिप्पणी चाललेली असते. आणि अशा प्रकारे ते म्हणजे गेली अनेक वर्ष हे तिन्हीच गोष्टी त्या फक्त ते फॉलो करतात.
धन्यवाद तुम्ही आलात. कल्पेश गोविंद कोळी स्मृतिचषक क्रिकेट स्पर्धेने देशाला अनेक प्रतिभावान क्रिकेटपटू दिल्यात. यापुढेही तुमच्याकडून असेच चांगले क्रिकेटपटू देशाला नव्हे तर परदेशी संघांना सुद्धा मिळू. खेळाडू घडवण्याची फॅक्टरी म्हणून कल्पेश कोळी स्पर्धेकडे पाहिलं जातं. RAKESH WAGHDHARE सर, तुम्ही आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि PRATIK KOLI सर, तुम्ही सुद्धा आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि तुमच्या स्पर्धेची उत्तरोत्तर प्रगती अशीच सुरू राहो यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, यानंतर आपण वळणार आहोत तो क्रीडा क्षेत्रातल्या काही महत्त्वाच्या बातम्यांकडे. भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्मानं अखेर कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती पत्करली. आगामी इंग्लंड दौरा एक महिन्यावर आला असताना रोहितनं तडकाफडकी निवृत्तीचा निर्णय घेतला. या त्याच्या निर्णयामुळे त्याच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलाय. कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती पत्करली असली तरी रोहित आता फक्त एकदिवसीय क्रिकेटमध्ये खेळत राहणार आहे. 38 वर्षांच्या रोहितनं गेल्या वर्षीच भारतानं T20 विश्वचषक उंचावल्यानंतर T20 प्रकारातून निवृत्ती जाहीर केली होती. रोहितनं नोव्हेंबर 2013मध्ये वेस्ट इंडिजविरुद्ध कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं होतं. 67 कसोटी सामने खेळणाऱ्या रोहितनं 4301 धावा आपल्या नावावर केल्यात. त्यात 12 शतकं आणि 18 अर्धशतकांचा समावेश आहे. 212 ही त्याची कसोटी क्रिकेटमधली सर्वोत्तम खेळी आहे. श्रोतेहो, भारत आणि पाकिस्तान संघर्षाच्या पार्श्वभूमीवर इंडियन प्रीमियर लीग म्हणजे IPL ही स्पर्धा स्थगित करण्यात आली आहे. लवकरच या स्पर्धेचं सुधारित वेळापत्रक हे जाहीर केलं जाणार आहे. कदाचित ऑक्टोबर ते नोव्हेंबर या महिन्यात ही स्पर्धा खेळवली जाण्याची शक्यता आहे. श्रोतेहो, याबरोबरच KRIDAVISHWA हा कार्यक्रम इथेच संपवण्याची मला तुषार वैतीला अनुमती द्यावी. आता आपली भेट पुढील कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार.
RAKESH WAGHDHARE आणि PRATIK KOLI यांच्याशी TUSHAR VAITY यांनी साधलेला संवाद आपण आत्ताच ऐकलात. याबरोबरच KRIDAVISHWA हा कार्यक्रम इथेच समाप्त होतोय. कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य होतं रत्ना मगरे यांचं आणि कार्यक्रमाचे सादरकर्ते होते डॉक्टर प्रफुल्ल तांबे. ही आकाशवाणी मुंबई केंद्राची निर्मिती होती.